सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सिन्नर तालुक्यात बिबट्याची दहशत वाढत चालली आहे. गेल्या 24 तासांत बिबट्याच्या दोन हल्ल्यांनी खळबळ उडाली आहे. एका हल्ल्यात 10 वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय, तर दुसऱ्या हल्ल्यामध्ये 6 वर्षीय मुलगा गंभीर जखमी झालाय. पांचाळे गावामध्ये रविवारी रात्री घरासमोर खेळत असलेल्या 10 वर्षीय सारंग थोरातवर बिबट्यानं अचानक हल्ला केला. गंभीर जखमी अवस्थेमध्ये त्याला रुग्णालयात नेण्यात आलं, पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झालाय. तर खंडांगळी गावामध्ये सोमवारी सकाळी 6 वर्षीय शिव बोस याच्यावर बिबट्यानं हल्ला केलाय. गंभीर जखमी झालेल्या शिवला तात्काळ नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या सलग दोन घटनांमुळे सिन्नर तालुक्यात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांनी वन विभागाकडे तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. गावागावात रात्रीच्या वेळी नागरिकांमध्ये धास्तीचं वातावरण असून मुलांना घराबाहेर न सोडण्याच्या सूचना दिल्या जात आहेत. एकीकडे पावसाळ्यामुळे डोंगर झाडीतून बिबटे वस्तीच्या भागाकडे येत आहेत, तर दुसरीकडे या हल्ल्यांनी ग्रामस्थ असुरक्षित झाले आहेत. प्रशासनानं तातडीने उपाययोजना न केल्यास आणखीन मोठी दुर्घटना घडू शकते, अशी भीती व्यक्त केली जाते आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.